या बाय.
हा.
आता गावातून मस्त भत्ता आणलाय मी.
हा.
भत्ता तर आपण कायम खात राहतो.
हा.
पण आजचा आनंद, भत्ता खायचा आनंद कुठे घ्यायचा? मस्त आपण उसाच्या बांधावर जाऊ आणि मस्त खाऊ. हा.
मजाच येईल मडा.
हे चल, मी काय म्हणतो, तिखट भत्ता एकदम सुपर.
चल. हा.
पण मग मी काय म्हणतो, अरे ऐक ना, मम्मीला बोलो, मम्मी आपण तू मी मस्त भत्ता खाऊ.
तिखट ना? मम्मी कांद्याच्या चाळीवरच आहे इकडं.
इकडं?
हा.
बरं, मी इथं थांबतो तोपर्यंत.
हा, मी मम्मीला बोलून आणतो.
वय बरं, बोलली होय, तिला घेऊन ये होय. लवकर ये म्हणा.
मम्मी.
काय रे?
चाल ग, चाल.
कुठं?
हा, पप्पाने ना भत्ता आणले, भत्ता खायला चल.
चल.
ए, अरे चला लवकर.
आलो आलो.
काय कवा येते काय माहिती.
आलं ना, खोलं ना आता.
आली रे. हा.
इथं?
इथं म्हणजे काय?
घरात खायचं सोडून बाहेर कुठं?
अरे आपण घरात कायमच खातोय भत्ता, पण नेमकं महत्वाचं म्हणजे विषय कोणता काय बा, पाणी चालू आहे इकडं.
हा.
दिसतं का पाणी?
हा, पाणी चालू आहे बरोबर.
म्हणजे मा पाण्यावर लक्ष राहील, भत्ता खाणं होईल. घरात तर काय, घरात कायमच चालू आहे. म्हणून मी याला काय म्हणलो, तो मम्मीला घेऊन ये. तो म्हणतो मम्मी तिकडं चाळीकडे. म्हणलो ये घेऊन तू वय. हा.
बरं चला मग बस.
बस, दोन दोन घास खायला किती झाले सोड, दोन दोन घास खायला किती वेळ लागत आहे?
बस.
बसा.
हा.
आयो.
दरे मावले असं.
काय रे त्याच्यात मावले?
गुडी शेव.
काय रे, त्यांनी गुढी शेव कस काय टाकली काय नु बा? बसू का खाली?
हा, बस.
हा, बसा बसा बसा. इग खोला.
मग आता लय बेकार काम, पण आता काय मला बसलं का उठवत नाही.
हे गुडी शेव खा.
हा, ती खातो ना.
जरा
तू तू खाय ना. मस्त वातावरण वाटतं पाय बरं भाता खाता ना.
काय वाटणार? आनंद आहे.
इकडं भाता खाला म्हणजे असं गारवा राहतो बाजूनी.
हा.
इकडं ऊस आहे, इकडे पाणी भरायचं काम चालू आहे मावाला खाली तिकडे कांद्यावर.
पाणी बघा.
पाहिलं पानं का रे आलो राहिले शीतल बरं का हे त्या कुणी पळत येत काय तिकडून?
कुठे?
ए.
मला लय आवडत राहते का काय?
हम्म.
बापरे,
काय?
काय झालं?
बिबट्या मागे लागलाय. ए बाबू.
हा.
हा.
ए, पळ.
पळा, पळा. ओ बादशाह.
ए, भात आणू का?
हो.